तर हा हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर इथे मी खांडवी करायला घेतली होती. मला मम्मी गुजरातमध्ये राहत होती ना, तर माझ्या ऑनरने ही रेसिपी मला शिकवली होती. मला ढोकळा खाऊशी झाला तर मी ही रेसिपी ट्राय केली, छान लागते, करून बघा. व्हिडिओ अपलोड आहे यूट्यूबला. तर इथे मी शेंगा उकडायला टाकल्या आणि इथं शेंगा उकडायला टाकून झालं आणि त्यानंतर पटकन आहे ना बनीला ना ड्रायफ्रूटचे लाडू बनवायला घेतले. कारण बनीचे लाडू ना बऱ्याच दिवसाचे संपले होते, आठ एक दिवस झाले तर बनीला लाडू नव्हते, कारण सकाळी तिचा नाश्ताच होत नव्हता. तर रोज एक लाडू नाही ते ना एक वाटी दुधात दोन चमचे टाकून आहे ना मी बनीला पाजते, कारण प्रत्येक बाळाला ना सकाळी उठल्या उठल्या प्रोटीनची गरज असते. आणि इथे ना घरातलं सगळं काम आवरलं तर आम्ही तिघं पण भागवत कथा ऐकायला आलो होतो. तर भागवत इथे ना मी हे मला हसत होते का मी टॅग लावला, गंध लावला आणि व्हिडिओ काढते म्हणून. तर त्यानंतर आहे ना इथं भागवत कथा ऐकायला आलो, पण इथे ना आम्हाला जागा नव्हती, पण श्रीकृष्णाच्या कृपेने भेटली आम्हाला जागा, कानाकोपऱ्यात का होईना. तर इथं भागवत कथा ऐकायला बसले ना मी दुस द दुसऱ्या दिवसापासून यायला लागली, पण मला असं जाणवतं की डोळे ना आपोआप चमकायला लागते आणि डोळ्यातून आहे ना आपोआप पाणी येतं. काय येतं आता ते देवालाच माहिती, ते सांग मी सांगूही शकत नाही. त्यानंतर आहे ना इथं आहे ना जो मेन हॉल आहे ना तो वेगळा आहे, पण बनीमुळे आम्हाला आहे ना दुसऱ्याच हॉलमध्ये बसवते, आम्हाला काही तिकडे एंट्री देतीच नाही ते, कारण लहान पोरं दंगा करत्या, कारण त्या लोकांना वाटतं का त्याचे आईवडीलही दंगा करतील, त्याच्यामुळे आम्हाला एंट्री नाही, बनीलाही एंट्री नाही. आणि त्यामुळे इकडे दुसऱ्या हॉलमध्ये एल ई डी लावलेला राहतो. इकडे आम्ही गुपचूप ऐकतो गरिबासारखं, जेवण करतो आणि घरी निघून जातो. तर इथे आहे ना ऐकायला बसलं ना असं वाटतं श्रीकृष्णाचे जे लीला आहे ना त्याच्यातून आप असं भाव होतो का असं जगलं पाहिजेत ना की आपल्यामुळे समोरच्याला कधी त्रास नाही झाला पाहिजे, तर समोरच्यामुळं आपण कधी त्रास करून घेतला नाही पाहिजे. त्यामुळे जगामध्ये असा नियम ठेवा का आयुष्यात जगायला का आपण आपला संसार आणि आपल्या फॅमिली जी राहते ना ती इतकंच, याच्या व्यतिरिक्त काही मानू नका. कारण आजचं कलियुग असं आहे ना का ते फायद्यापुरतं आपल्यासोबत राहतं, फायदा झाला की आपल्याला सोडून देतं, या पद्धतीचं आहे. त्यामुळे जे आपले रक्ताचे ते पकडून चालायचे आणि देवदेव करत चालायचं. आणि श्रीकृष्णाचं असं आहे ना, असं म्हणजे मला सांगताही येत नाही, मी काही देव नाही, भटजी वगैरे कोणी नाही का मी सांगू शकते, पण खूप भारी आहे, त्याच्या भक्तीत खूप रम. आणि इथे ना आता बरेचसे जण आहे ना अमेरिकेत जा जातात, दुबईला जातात, तिकडे जाण्यापेक्षा ना आपल्या श्रीकृष्णाला भेटायला द्वारकेला जा, मथुरेला जा, वृंदावनला जा, जगन्नाथपुरीला जा, आपल्या भोलेबाबांना केदारनाथला भेटायला जा. तर त्यापेक्षा इकडे अमेरिकेत दुबईला जाऊन काय आहे, काळे माणसं, गोरे माणसं, हिरवे केस, निळे केस, मोठ्या मोठ्या बिल्डिंग, माती, हाफकट कपडे घालणारे, काही ठिकाणी मोठे कपडे घालणारे, काही दिव काही ठिकाणी बारदान घालणारे. त्याच्यापेक्षा ना आपल्या श्रीकृष्णाच्या नगरीत नक्की जा. मी तर जाणार, मी तर ह्या उन्हाळ्यात हमखास हंड्रेड पर्सेंट मी तर जाणार. तुम्हाला यायचं असेल तर मला नक्की सांगा, हा आपण सगळेजण जाऊ, मस्त मोठी ट्रेन करून जाऊ. तर इथे आमची भागवत कथेचा तिसरा दिवस असं ह्या पद्धतीने संपला. आणि आता इथून पुढे ना आपली आरतीच सुरू होईल. आता आरती तुम्ही नक्की बघा, आरती आरती तर मला खूप आवडते, खूप म्हणजे खूप.
महापुराणि भागवत निरखिल शुकमुख विगलित निगम कल्पफल परमानंद सुधारसमय फल हरि आरती रस रस निदान के कलिमल मदन के ताप निवारिणे जन्म मृत्युमय भव भयहारिणे सेवत सतत सकल सुखकारिणे आशुमोषधि हरि चरित गान के विलास विमोह विनाशिने विमल ज्ञान विवेक विकासिने भागवत रहस्य प्रकाशने परम ज्योति परमात्म ज्ञान के परमहंस मुनि मन उल्लासने रसिक हृदय रस रास विलासिने भुक्ति मुक्ति रति प्रेम सुदासिने कथा प्रिय सुजानकी। हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे।
Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Shri Gopal Radhe Krishna Govind Govind. Shri Gopal Radhe Krishna Govind Govind. Krishna Govind Govind Radhe Govind Govind. Krishna Govind Govind Govind. Shri Gopal Radhe Krishna Govind Govind. Shri Gopal Radhe Krishna Govind Govind. Krishna Govind.
इथे ना आरती झाली, श्रीकृष्णाचं भजन पण झालं आणि त्यानंतर इथे ना जेवणासाठी ना पंक्ती लागल्या होत्या. तर ऐकायला नाही पण मग जेवणासाठी डबल टिबल.